नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दत्त जयंती निमित्त किंवा आता नवीन वर्ष सुरू होणार आहे, तर नवीन वर्षात जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर हे सोपे नियम नक्की पाळा. मित्रांनो, बरेचसे स्वामी भक्त, स्वामी सेवेकरी दत्त जयंती निमित्त येणारे 7 दिवस, जे दत्त जयंतीच्या आधीचे 7 दिवस असतात, तेव्हा पारायण करतात, गुरुचरित्र पारायण करतात. किंवा बरेचसे स्वामी भक्त असतात ते नवीन वर्षात 1 जानेवारी, 2 जानेवारीपासून गुरुचरित्र सुरू करतात आणि 7 दिवसात ते संपवतात. याचे एकच कारण असतं की संपूर्ण वर्ष स्वामींच्या आशीर्वादाने, गुरुदत्ताच्या आशीर्वादाने, कृपा आशीर्वादाने सर्व विघ्न दूर होत आणि नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो, यासाठी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच गुरुचरित्र पारायण बरेचसे स्वामी सेवेकरी करत असतात. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये असे काही सोपे नियम जाणून घेऊयात की जे गुरुचरित्र पारायण करताना अत्यंत महत्त्वाचे असतात. मित्रांनो, गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर ते 7 दिवसांचेच करायचे. हो, 3 दिवसाचे करता येते, 1 दिवसाचे करता येते, परंतु ते कठीण असते. तुम्ही 7 दिवसाचेच पारायण करायचे. मित्रांनो, पारायण, गुरुचरित्र पारायण हे शनिवारपासून तुम्ही वाचायला सुरुवात करावी. एक दिवस आधी म्हणजे शुक्रवारी गाईला आणि कुत्र्यांना चपाती खाऊ घालायची आणि शनिवारपासून पहाटे उठून वाचायला सुरुवात करायची. मित्रांनो, गुरुचरित्र सुरू केले तर रोज संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामावली वाचायला विसरू नका. रोज संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस आपले गुरुचरित्र पारायणाची जी पोथी असते तिच्या समोरच विष्णू सहस्त्रनामावली आपण दररोज संध्याकाळी 7 दिवस वाचायची. मित्रांनो, 7 दिवस कोणतीही एकच भाजी आणि चपाती खावी. हो, म्हणजे पहिल्या दिवशी आपण जे करू तेच 7 दिवस आपल्याला करायचे आहे आणि खायचे आहे. फक्त कांदा लसूण 7 दिवस खायचा नाही. उपवास करण्याची गरज नसते. दोन्ही वेळेस आपण जेवण करू शकतो, फक्त दोन्ही वेळेस आपल्याला एकच भाजी आणि चपाती खायची असते. म्हणजे जे आपण पहिल्या दिवशी दुपारी खाऊ, जेवण करू, तोच स्वयंपाक रात्री करायचा, तोच दुसऱ्या दिवशी, म्हणजे 7ही दिवस तेच खायचं, त्याच्यामध्ये काही बदल नाही करायचा. मित्रांनो, दुसऱ्यांच्या घरी जाऊन काहीच खाऊ नये, काहीच पिऊ नये. आणि जर कोणी बाहेर राहत असेल, शिकायला असेल किंवा नोकरीसाठी असेल तर त्यांनी स्वतःचे पैसे देऊन ते घेऊन आपण खाऊ शकतो. मित्रांनो, जमिनीवर चटई टाकून झोपावे, सोफा बेड यावर बसायचे नाही. आणि रोज सकाळी गोमूत्र शिंपडावे आपल्या घरामध्ये, सगळ्या रूममध्ये. रोज 2 वेळेस पारायणासमोर नैवेद्य दाखवावा. जी आपण भाजी करू, जी चपाती करू, तो नैवेद्य दाखवावा आणि तोच नैवेद्य घेऊन आपण जेवण करावे. सुतक किंवा अडचण, काही समस्या आली तर घरातील व्यक्ती किंवा आपल्या मित्रमंडळीमधून कोणाकडून ते पारायण पूर्ण करून घ्यावे, पण ते पारायण अपूर्ण सोडू नये. तर हे काही सोपे नियम आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि मगच गुरुचरित्र पारायण सुरू करावे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.